नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय पवायला आणि तुम्ही आता इकडं पाहू शकताय, सारथ्याला कॅन्ड बांधायचा चालू आहे, बारक्याला इकडे कॅन्ड बांधायचा चालू आहे. व्यवस्थित बांधा रे, नाही जाईल बुडेल बिडेल. व्यवस्थित बांधा रे. ते नाही बांधायला मग सारथ्याचा अवघड आहे. आणि कॅन्ड काय आम्हाला बांधायला येणार म्हणून ह्याला पाठवलं आता वर दुसऱ्यांकडून कॅन्ड बांधायला, मोठ्या माणसांकडून. जा सारथ्यावर. आणि इकडे दोन उभा आहेत पवायला वाघ. ही मेजर आहे, मार मेजर उडी. ऐ या, काय लागा मारते सुरगी. मार रे तू मार. हा, अर काय उडी मारली. सुरगी मार म्हणताना उडी मारली. वाजवा वाजवा की. नाद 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 पाहिजे.
नाद पाहिजे. नाद पाहिजे. हे!
नाद पाहिजे. नादाशिवाय काय नाही. नादाशिवाय काय. चला तिघांनी हे करे दादा, तिघाजण असं असं पाय आपतो हात पाय. चला तिघाजण ह्या इकडे ह्या लाईन असं या तिकडे थोडं करा. हा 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 तिघांनी हात पाय आपतो इकडे असं. हा.
आज कामाला आपल्याला सुट्टी आहे म्हणून आलतो बघा पवायला दुपारचं. लई दिवसातनं पवलो, जवळजवळ एका वर्षातनं पवलो असेल बघा आज.
बांधले, जोरात बांधले मामा. इकडं ये की.
जा सर त्या पुढे मार जा.
नको उडी खालण्याची.
काय म्हणू नका.
तशी आमच्यात पहिली पोरं भरपूर होती, आता सगळे जिकडे तिकडे कामाच्या निमित्तानं जिकडे तिकडे बाहेर गेले ती.
आता सारथ्या आला पवायला मित्रांनो. मार सारथ्या उडी.
ये की इकडं हो.
जा लवकर जा जा.
भ्यायचं कशाला? काय होत नाही, जा. जा की. तिकडं काय काय पाहिजे? अरे जा लवकर.
ते
इथनं जा, इथनं जा.
इथनंच मा.
लवकर.
ढकलून देऊ ना माझं जातो.
जा की, इथनं जा. नाही टाकलं जा. पावलाच की आधी ह्याच्या, आता काय फिरायला?
तिथं वर असतानाच उड्या मारतो, मी येणार आहे, मी येणार.
जा लवकर.
लवकर या. ये घे. रस्ते कसं लांब जा तुम्ही. हान हान.
दम लागला.
तिकडे चल, लगेच दम लागतो या.
उई!
तिकडे चल.
तिकडे जा तिकडं.
हा चल.
त्या दोरीकडे हो मग. ह्या दोरीकडे.
इकडे इकडे हो, त्या दोरीकडे, त्या दोरीकडे ये घे.
हा, तिकडे नाही.
ये घे.
जागे.
ह्या दोरीकडे जातो.
याला बास तुला का पवायला काय कधी शिकायला? अरे येते कोणाला पवायला?
ये घे.
नाटक करतो.
ये ना बुडवणार बघ.
थांब रे.
ये लवकर.
आज केस सुद्धा भिजले डोकं.
याचा घेरा बारका आहे ग. वर पाहिजे होतं पाणी, वर पाणी पाहिजे होतं मग म्हणजे याचा घेरा कमी, उडी मारले कोपऱ्यात जातो.
कॅमेरा चालू आहे तिथं. काहीतरी ऍक्टिव्हिटी करायला कॅमेरा.
सारखं पाणी मारतो.
नको.
चालतंय, ऍक्टिव्हिटी चालू आहे. डायरेक्ट उडी मारतो त्या.
हा.
हा, गाड्या आल्या.
गाडीमध्ये उतरून ठेवायचे. ते 10-15 कॅरेट आहे, उतरून ठेवायचे.
हा हा.
या बघून घ्या बारकाला.
काय म्हणा?
वर वर येतो चल.
दम भरला एवढ्यात. तरी आज पोर कमी येते.
मार मेजर उडी. जाऊ दे सर, त्या पाव पाव घे. मार रे, मार उडी.
त्या वायरीजवळ पूर असतं तर.
पायाला खाली जाऊन आला काय सगळं.
मार सुरंगी मार. हा मार सुरंगी मारशील का नाही याडा डोसक्या. पाहून झालंय आता आणि आम्ही येऊन बसलोय झाडाखाली सावलीला. मेजरकडे बाग मेजर, ए मेजरा. ओकेच.